नमस्कार. काहीही झालं तरीसुद्धा अक्षय आणि अभि एका मीटिंगसाठी क्लबमध्ये आलेले असतात. तर इकडे साईने इरावतीला साहिल बनून वेडं बनवलेलं असतं. त्याने मुद्दामून साहिल म्हणून इरावतीला फोन केलेला असतो. आता साहिल जिवंत आहे हे ऐकून इरावतीला खूपच आनंद होतो. इरावती साहिलला म्हणते, साहिल तू जिवंत आहेस, साहिल तू जिवंत आहेस हे ऐकून मला खरंच खूप आनंद झालाय. त्यावेळेला लगेच साई बोलतो, पण इरू तू अशी का वागतेस? तू असं कधीपासून वागायला लागलीस? तू तुझ्याच घराला बर्बाद करायला निघालीस. इरू मला तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, मग काय करू? माझ्या आईने माझ्या प्रेमाला माझ्यापासून दूर केलं, तर मला माझ्या आईला उद्ध्वस्त करायचं होतं, तिला रस्त्यावरती आणायचं होतं. त्यावेळेला लगेच साहिल बोलतो, ते काही असलं तरीसुद्धा तू असं वागायला नको होतं. खरं सांगायचं तर ज्या आईने तुला जन्म दिला तिलाच तू रस्त्यावर आणायचा प्रयत्न करत होतीस. इरू मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, माझी इरू अशी नाहीच. तेव्हा मात्र इरावतीच्या डोळ्यात पाणी येतं. तर इकडे अक्षय आणि अभि क्लबमध्ये बसलेले असतात. तेवढ्यात तिथे मॅनेजर येतो आणि अक्षयला बोलतो, साहेब तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमची मीटिंग अगदी सक्सेस होईल. तेवढ्यात मात्र त्या क्लबमध्ये रमाची म्हणजेच माहीची एंट्री झालेली असते. ती स्वतःचीच म्हणते, आज तर खूप मजा येणार, खूप ड्रिंकिंग करणार, खूप नाचणार, खूप गाणार, सगळं काही करणार. तेवढ्यात अक्षयची नजर त्या रमावरती पडते म्हणजेच माहीवरती. तो स्वतःशीच बोलतो, रमा रमा इथे काय करते? त्यावेळेला लगेच अक्षय अभिला विचारतो, अभि जरा समोर बघ, ती रमा आहे का? तेव्हा लगेच अभि बोलतो, हो रे ती रमाच आहे, माझी पूर्णपणे खात्री आहे. हे ऐकून मात्र अक्षय पूर्णपणे गांगरतो, तो बिथरतो, त्याच्या तळपायाखालची जमीनच सरकते. खरं सांगायचं तर अक्षय स्वतःशीच म्हणतो, रमा ही जर का रमा असेल तर ही प्रेग्नेंट आहे, पण हिला तर पोटच नाही, म्हणजे ही माझ्याशी खोटं बोलली आहे. तेवढ्यात मात्र तिथे माही त्या सगळ्या लोकांच्यात जाऊन खूप नाचत असते, ड्रिंक करत असते, तिला खूपच आनंद झालेला असतो. अक्षय मात्र हे सर्व बघत असतो. अभिसुद्धा अक्षयकडे बघत असतो. त्यावेळेला अक्षय अभिला म्हणतो, अभि चुकतंय काहीतरी माझं. अभि माझी रमा अशी वागूच शकत नाही, ती क्लबमध्ये ती क्लबमध्ये कधीच येणार नाही हे तुला माहिती आहे ना अभि? तेव्हा लगेच अभि बोलतो, हो अक्षय, म्हणजे म्हणजे अक्षय आपण रमाला ओळखायला चुकलोय.
तेव्हा अक्षय डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, हो अभि, आपण रमाला ओळखायलाच चुकलोय. मी असं कसं काय वागू शकतो अभि? अभि, मी माझ्या रमाला कसं काय ओळखू शकत नाही? तेव्हा लगेच अभि बोलतो, जाऊ देत ना, नको त्या गोष्टीचा विचारच करू नकोस. कशाला नको त्या गोष्टीचा विचार करतोस? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, नको ती गोष्ट अभि, या मुलीने मला फसवलं, या मुलीने माझा विश्वासघात केला, या मुलीला मी कधीच माफ करणार नाही, या मुलीला मी चांगलाच दणका देणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र अभि खूपच चिडलेला असतो. अभि बोलतो, हो अक्षय हो, पण इथे तमाशा नको. अक्षय खूप महत्त्वाची मीटिंग आहे. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, इथे माझ्या आयुष्याचे बारा वाजलेत आणि तुला मीटिंगचं पडलंय. अरे जाऊ देत ती मीटिंग, अशा मीटिंगी कितीतरी वेळा करता येतील. आणि सरळ अक्षय माहीच्या जवळ जातो आणि सगळ्यांसमोर माहीच्या सणसणीत कानाखाली मारतो. तेव्हा मात्र माहीची दारू उतरते आणि माही बोलते, तुम्ही तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला अक्षय बोलतो, लाज नाही वाटत? प्रेग्नेंट असण्याची नाटकं करतेस आणि क्लब मध्ये येऊन नाचतेस, दारू पितेस, अगं जरा तरी विचार करायचाच ना. त्यावेळेला लगेच माही बोलते, एक मिनिट, तुमचं काहीतरी चुकीचं ठरलंय असं नाही का वाटत? एक मिनिट, तुम्ही काय बोलताय जरा विचार करून बोला. त्यावेळेला अक्षय बोलतो, गप्प बस, एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. तेव्हा लगेच मोठ्यानी माही बोलते, अजिबात मी खोटारडी निघाली नाही, तुम्ही काय बोलताय कळतंय का? मी मी माही आहे, माही, रमा नाही. आणि तुमची रमा जर का असेल तर ती तुमच्या घरातच असणार, बाकी कुठे जाणार आहे? उगाच काहीतरी माझ्यावरती आरोप करू नका आणि गप्प बसलात तर बरं होईल, प्लीज असं खोटं नाटं बोलू नका. त्यावेळेला मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, मला आता काहीच ऐकायचं नाही, तुम्ही माझ्यावरती हात कसा काय उचललात? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, बस झालं, आता मला ऐकण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. खरं सांगायचं तर या गोष्टी इथल्या इथे बस करा. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अभि अक्षयला घेतो आणि तिथून निघून जातो. त्यावेळेला माही स्वतःच्याच डोक्याला हात मारते आणि बोलते, बरं झालं एकदाचं माहीचं नाव सुचलं, नाहीतर यांनी तर मला ओळखलंच असतं. इकडे बाहेर आल्यानंतर अक्षय अभिला म्हणतो, अभि बघितलंस किती खोटं बोलते ती? त्यावेळेला लगेच अभि बोलतो, जाऊ देत ना, कशाला उगाच लक्ष देतोस, आणि ती माही असेलच. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, माही? अरे ती रमा बनूनच आपल्या घरात राहते, ही माहीच आहे. तिच्या गळ्यात मंगळसूत्र नाही का बघितलंस?
मी तुला सांगतो नाही, मला माहिती आहे माहीच आहे. आणि जिला मी घराबाहेर काढलं, जिच्या गळ्यातून मी मंगळसूत्र काढून घेतलं, ती माझी रमा होती. मी चुकलो, खरंच चुकलो मी अभि, खरंच चुकलो. त्यावेळेला मात्र अभि मोठ्याने बोलतो, अक्षय असं जर का असेल तर आपण तिला पुरून उरायचं. अक्षय तुला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना तुझ्यासोबत, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता सगळं काही नीट होणार म्हणजे होणारच. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं पुरे, आता विषयच समाप्त. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, आता तर संपलंच सर्व. खरं तर आता मला मास्टर प्लॅन रचावा लागणार, पहिल्यांदा जाऊन माझ्या रमाला भेटावं लागणार. तेव्हा लगेच अभि बोलतो, अक्षय तुला जी मदत लागेल ती सर्व मी करायला तयार आहे, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच अभि मोठ्याने बोलतो, बोल अक्षय आता काय करायचं? त्यावेळेला अक्षय बोलतो, ठरलंय माझं, आता एकच करायचं आणि एक केल्याशिवाय शांत बसायचं नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूपच चिडचिड झालेली असते. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच क्लिअर, मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अक्षयला समजेल का खरी रमा कोण? आता तर त्याला समजलंच आहे, तरीसुद्धा अक्षय आणि रमा मिळून माहीला धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.